Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
प्रणिता मिटकर यांना शिक्षक रत्न पुरस्कार प्रदान. एकलव्य प्राथमिक शाळा मंगरुळ, तालुका तुळजापूर येथील सहशिक्षिका प्रणिता उमाकांत मिटकर यांना शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल महाराष्ट्र व छत्तीसगड येथे कार्यरत असलेल्या धनेश्वरी शिक्षण समूहाच्या वतीने शिक्षक रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. प्रणिता मिटकर ह्या शिक्षकीय प्रदेशात येण्याअगोदर त्यांनी स्वतःला भटके विमुक्त विकास परिषदेच्या माध्यमातून सामाजिक कार्याशी जोडून घेतले होते. संघटनेने सुरुवातीला त्यांना पालावरची शाळा संस्कार केंद्र या अभिनव उपक्रमात 2 वर्षे पूर्णवेळ काम करण्याची संधी दिली. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे मुलांच्या सोयीनुसार सुरू होणारी विनाभिंतीची शाळा. पाटीपुस्तक, फळा यांच्या आधाराशिवाय दगड, गोटे, फुले, पाने ही शैक्षणिक सामग्रीच्या आधारे त्यांनी पालावरची शाळा चालवली. त्यांच्या या कार्याची सर्व शिक्षा अभियानाच्या जागतिक पथकानेही दखल घेतली आहे. या क्षेत्रातील योगदान पाहून संस्थेने त्यांना एकलव्य प्राथमिक आश्रमशाळा मंगरुळ येथे सहशिक्षिका म्हणून संधी दिली. त्यानंतर त्यांनी वंचित, दुर्लक्षित समाजाच्या मुलांसाठी अनेक नाविन्यपूर्ण प्रयोग राबवले. त्यांचा एक विशेष प्रयोग म्हणजे भाषा प्रयोगशाळा. यात भटक्या विमुक्तांच्या भाषा मराठीत भाषांतरित करून त्यांनी नवीन पद्धत शिक्षणात आणल्याने शाळेतील गळतीचे प्रमाण कमी झाले, तसेच मुलांना त्यांच्या शिक्षणात गोडी निर्माण झाली. यासोबतच त्या अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या उस्मानाबाद जिल्हा महिला व बालसंस्कार प्रमुख म्हणून काम पाहतात. दासबोधाच्या अभ्यासिका म्हणून किशोरी विकास मेळावे ह्या व महिलांमध्ये जनजागृती करतात. त्याशिवाय वात्सल्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी एक महिलांमध्ये दखल घेण्या योग्य काम उभे केले. या कार्याची दखल घेऊन त्यांनी आदर्श सामाजिक कार्यकर्ती, महिला भूषण, नारी गौरव, आदर्श माता, आदर्श शिक्षिका इतर पुरस्कारांनी गौरविले आहे. एकूणच त्यांच्या या सर्व कार्याची दखल घेऊन सदर शिक्षक रत्न पुरस्काराने उस्मानाबाद येथील आर्यन फंक्शन हॉल येथे धनेश्वरी शिक्षण समूहाचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रतापसिंह पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात नुकतेच त्यांना गौरविण्यात आले. यावेळी अतिरिक्त कार्यकारी मुख्याधिकारी इंद्रजित देशमुख, विभागीय कार्यालय लातूरचे शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपतराव मोरे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था उस्मानाबादचे प्राचार्य डॉक्टर दयानंद जटनुरे, शिक्षक महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष बाळशंकर तांबारे, राजर्षी शाहू शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव धनंजय पाटील, उस्मानाबाद जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रसेन देशमुख, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय रणदिवे आदी उपस्थित होते. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.